नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आणि आज आहे माघी पौर्णिमा, तर माघी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला बघूया, पौर्णिमेच्या दिवशी मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते माझं कसं रुटीन असतं, तेच रुटीन आज फॉलो करणार आहे. तर चला आज जे आपले देवांचे असतात ना, ज्यांच्याकडे चांदीचे देवाचे टाक असतात ना, तिथे आरत्या वगैरे लावून घ्यायचे असतात. आजच्या दिवशी माघी पौर्णिमा ही मोठी मानली जाते. तर चला तेच आज आरतींचा स्वयंपाकही आहे, पुरणाच्या आरत्या लागतात आमच्या देवांच्या, तर मी तेही करणार आहे. आणि घरातले जे बाकीची कामं आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन, रांगोळी काढणं वगैरे आणि अन्नपूर्णा मातेची पूजा वगैरे, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर सकाळची कामं चाललेली आहेत, आंघोळी वगैरे झाल्या सगळ्यांच्या आणि पोछा वगैरे मारायचं बाकी आहे. बाकीची कामं झालेली आहेत, अर्धे कपडे धुवून झाले, थोडेफार पलक आहे आज घरी, थोडंसं ते धुते आहे, कामं चाललं आहे. यश बसला आहे स्टडी करायला, त्याचं चालू असतं आपलं, त्याला आम्ही काही नाही, तो आपली आपली स्टडी करत असतो. तर आपली कामं आहेत. तर चला ते कामाचं रुटीन रोजचंच असणार आहे. रोजचं प्रत्येक गृहिणीचं रुटीन असतं. सकाळची घरातली कामं आवरणं, झाड लोट, भांडी वगैरे घासणं, चहा नाश्ता हे सगळं आवरून नंतर स्वयंपाकाची तयारी. आणि आज काही सणासुदी वार आला की त्याचं एक्स्ट्राचं जे काम असतं तेही वाढतं रोजच्या रुटीनमध्ये, तर तेच आज असणार आहे. तर चला बघूया पुढे आणि पूर्ण ब्लॉग बघा शेवटपर्यंत. तर चला मग स्वयंपाकाची तयारी करून घेत आहे. त्याच्या आधी म्हटलं चला गॅस वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे. सकाळची कामं करून झालेली आहेत, चहाची भांडी वगैरे सगळी धुवून झाली आणि सगळे कामं झाली आहेत. म्हटलं आधी गॅसची पूजा वगैरे करून घेऊया. जे पौर्णिमेचं रुटीन असतं त्याच्यातले हे काही झालेलं आहे आणि त्याच्यातलंच थोडंफार तुमच्यासोबत शेअर करत असते. पण नेहमी तुम्हाला सांगितलेलं आहे पौर्णिमेच्या दिवशी कोणती सेवा करायच्या, तर त्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत. मी इथे गॅसची पूजा करून घेत आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे, पौर्णिमा आहे तर म्हणून. तर सकाळी सकाळी हे करून घेतलेलं आहे. तर वाजलेले होते 10:30च्या आसपास टाईम झालेला होता. सकाळची कामं आवरत आवरत जरा लेटच झालं, पण म्हटलं चला करून घेऊया. आणि दुसरी कामंही वाढलेली आहेत म्हणून म्हटलं आज कुलदेवीची सेवा करायची असते आपल्याला. माघ पौर्णिमा आहे म्हणून देवीच्या आरत्या वगैरे लागतात. आपल्या जे सबस्क्रायबर आहेत, पुष्कळशा ताई आहेत, त्यांच्या घरीही असणार आहे आज. तर तेच मी तेच गॅसची पूजा करून घेते. स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे, मागेसुद्धा स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि अन्नपूर्णा माता इथे ठेवून घेतली आहे. तांदळावर ठेवायची आणि छानपैकी पूजा करून घ्यायची आहे. हे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा आणि बघा. आणि हे आतासुद्धा बघू शकताय तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची, की जेणेकरून तिची आपल्यावर सदा कृपा राहील असं म्हणून अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा करायची असते.
तर सगळं दीप धूप वगैरे दाखवून झालेलं आहे. आणि आज काही फुलं आणलेलीच नव्हती, मी विसरून गेलेली मार्केटमधून आणायचं. जितकी होती थोडीफार तीच ठेवून घेतलेली आहे. आणि थोडीफार यशने देवपूजा वगैरे केली सकाळी, तर त्याने ती ठेवली होती देवाला, तर म्हणून काही जास्त फुलं उरली नाही. मग एक्स्ट्राची फुलं मी आणायचंच राहिलेलं, तर आणावं लागतील ते मार्केटमधून. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे करून घेतलेली आहे. वगैरे काढून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते मी, बॅक कॅमेराने दाखवते, कारण डिटेलमध्ये नाही दाखवलं मग लेंथी होतो व्हिडिओ, खूप मोठा होऊन जातो, मग त्याच्यामुळे म्हटलं चला. तर हे बघा, उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलं, दरवाजा वगैरे पुसून घेतला, स्वास्तिक वगैरे काढून घेतली, मग हळदीचं लेपन झालं. त्याच्यानंतर स्वास्तिक वगैरे काढून घेतलं उंबऱ्यावर सुद्धा. हा लाकडी उंबरा नाही आहे, हा आपला जो येतं दगडाचा तोच आहे हा. त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढून घेतली आणि छानपैकी दिवा धूपबत्ती वगैरे लावून झालेला आहे. डिटेलमध्ये काही शेअर नाही केलं, तर अशा पद्धतीने झालेलं आहे माझं सगळं पूजेचं आवरून. त्याच्यानंतर डाळ लावून घेतलेली होतीच, कामं करता करता पूजा वगैरे झाली, थोडा वेळ ती ठेवली, ती काढून घेतली. त्याच्यानंतर मग म्हटलं आज पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे, तर डाळ तर एका साईडला ते कामही चालू राहील आणि डाळही शिजत राहील. मग 2 ते 2.5 वाटी डाळ घेतली होती मी इथे, चण्याची डाळ, ती लावून घेतली होती कुकरला, तर शिजवून गेलेली आहे. तर ती मी इथे गाळणीमध्ये काढून घेत आहे. कटाची आमटी करायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला जी चण्याची डाळ भिजत शिजवायला ठेवलेली होती, तिचं जे पाणी असतं ना, तर त्याच्यानेच कटाची आमटी तयार होत असते. प्रत्येकाला माहीतच असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगत आहे मी. तर तेच पाण्याची जरूर असते आणि तेच पाण्याची आमटी बनवायची असते, खूप चविष्ट आणि टेस्टी लागते. तर गाळणीत काढून घेतलं, पाणी काढायला ठेवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर कांदे वगैरे कट करून घेत आहे. हे बघा, म्हटलं चला किचनवरच कट करून घेऊया. नंतर तिची साल वगैरे काढण्यासाठी टोपली घेतली, जेणेकरून सगळीकडे घाण होणार नाही. नाही तर मला सवय आहे तिथले तेच खाली साल वगैरे छिलका मी टाकत असते खाली. पण कट करून घेतलेला आहे कांदा, खोबरं, अद्रक आणि लसूण हे सगळं घेऊन घेतलेलं आहे. आणि अगदी थोडीशी 4-5 चमचे चण्याची डाळ जी शिजवलेली होती ती घेऊन घेतलेली आहे ताटात. आमटीसाठी हे वाटण आहे ताटातलं जे आहे ते, तर ते वाटून घेणार आहे नंतर भाजून मी छानपैकी. त्याच्या आधी आता इथे कढईमध्ये डाळ टाकून घेतलेली आहे, तिचं पूर्ण पाणी निथरून गेलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात गूळ टाकून घेतलेला आहे. 2.5 वाटी मी डाळ घेतलेली होती, 2.5, तर त्याच्यामध्ये मी 2 वाटे इथे गूळ टाकून घेतलेला आहे. तुम्ही किती गोड आवडतं त्यानुसार तुम्हाला घ्यायचं आहे, कारण खिरीसोबत वगैरे खाणार आहे. जास्त गोड असलं ना तर मग जास्त जात नाही ते, कारण खाता खाता आपलं पूर्ण माउथमध्ये असं स्वीटनेसपणा येत असतो, त्याच्यामुळे जास्त गोड नाही करत मी कधी पण. तर गूळ टाकून घेत आहे आणि मिक्स करून घेतलं आणि छानपैकी त्याला परतून घेणार आहे. पूर्ण गुळाचं पाणी होतं तोपर्यंत. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने आता मी हे सगळं ते भाजून घेणार आहे तव्यावर. असं कट करून घेतलेलं आहे कांदा, खोबरं आणि कांदा छान असा भाजून घेणार आहे. जितका मसाला पण चांगला भाजू ना तर छानपैकी आमटी अशी तयार होते. मसाला वगैरे सगळं वाटून तर छानपैकी इथे आमटी बनवून घेणार आहे. तेल टाकून घेतलं आहे कढईमध्ये आणि मसालासुद्धा अगदी छान असा वाटून घेतलेला आहे. बघा, हा मसाला वाटून झाला आहे बारीक. आता इथे कढईत तेल टाकून घेतले, तेल थोडं गरम होऊ देते. हा जो मसाला आहे याच्यावर आता आपल्याला लाल मिरची पावडर मसाला टाकून घ्यायचा आहे. मी तो वाटताना टाकला नव्हता कारण भांडं लहान आहे. हे बघा, 2 चमचे मी इथे लाल मिरची पावडर टाकून घेतली. तुम्ही किती खाता त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्ही जो यूज करत असाल ना तो टाका. मी इथे 2-3 चमचे इथे गरम मसाला टाकून घेतला आहे. गरम मसाला 3 चमचे टाकला, 2 ते 2.5 चमचे लाल मिरची पावडर. मसाला अगदी छान असा वाटून झाला आहे आणि थोडासा असा काळपटसारखा असला ना तर भाजी खूप छान लागते याची. आपण गावाकडे जसा असतो ना आमटी, छानपैकी कटाची आमटी बनवणार आहे मी इथे. हे बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला असेल तोही टाकला तरी चालेल. माझ्याकडे काळा मसाला होता गावाहून आणलेला स्पेशली, तोच टाकून घेतलेला आहे. थोडा मी ठेवून राखलेला आहे, असं काही असलं तर मग बनवायचं असेल ना मग टाकून घेते. तर आता याला मिक्स करून घेतलं आहे छानपैकी आणि याला छान तरी सुटू द्यायची तोपर्यंत मसाला अगदी मीडियम फ्लेमवर छानपैकी याला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. म्हणजे बघू शकता छानपैकी याला तरी आलेली आहे. आणि जे आपण डाळ शिजवली होती तुरी चण्याची डाळ, त्याचं पाणी जे असतं ना त्याचीच कटाची आमटी तयार होते. तर ते पाणी मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि तुम्हाला वाटलंच तर एक्स्ट्रा थोडं पाणी तुम्ही याच्यात ॲड करू शकता, कारण छानपैकी तिला खूप टायमापर्यंत अगदी स्लो फ्लेमवर उकळू द्यायची आपल्याला.
छान तिला कट आला पाहिजे सगळीकडे असा आणि मस्त अशी तयार झाली. तेलामध्ये कोणी कोणी चण्याचं पीठ टाकतं आधी, मसाल्याच्या आधी, पण हे चण्याच्या डाळीचं पाणी होतं, याच्यानेच ही आमटी अगदी घट्ट अशी होते आणि छान अशी वाटून झालेला आहे मसाला आणि खूप मस्त बारीक वाटून घेतला होता. तर आता टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते याच्यात, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता छान याला उकळू द्यायचं आहे, अगदी स्लो फ्लेम करून घेतलेली आहे आणि मग नंतर मी याच्यात कोथिंबीर टाकेल. तर छानपैकी असं पीठ भिजवून ठेवलं होतं मी, हे बघा अगदी मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे आणि गव्हाचंच पीठ आहे ना, याच्यात मैदा ॲड केला आहे ना काहीच, अगदी छान असं बारीक आहे ना, म्हणून मस्त असा डो झाला आहे तयार. याला थोडा चोळून घेते. आता इथे पुरणाची पोळी लाटून घेणार आहे मी. आधी छोटी छोटीच लाटून घेते नैवेद्यासाठी. छोटासा डो घ्यायचा आहे, त्याला छानपैकी चोळून घेतलं, त्याच्यानंतर त्याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि त्याला आता लाटून घेत आहे. थोडासा लांब लाटून घेतला आणि त्याच्यामध्ये दोन पार्ट केलेले आहे आणि हे जे पुरण आहे वाटून घेतलेलं होतं मी ते त्याच्यामध्ये मी एक छोटी गोळी बनवायची आणि ठेवून घ्यायची आहे, ती लाटून घ्यायची आहे आपल्याला, ठेवून घ्यायचं त्याच्यामध्ये. तर पुरण भरून छानपैकी दुसरा जो चपातीचा भाग होता तो करून घेतलेला आहे, गोल करून घेतलं, दाबून घेतलेला आहे आणि त्याला आता छानपैकी दोघीकडून पीठ लावून घेणार आहे आणि लाटून घेत आहे मी. पीठ आधी भिजवून ठेवलं होतं म्हणून छान मुरलेलं आहे आणि छानपैकी अशी चपाती तयार होणार आहे आपली आता पुरणाची चपाती. अशा पद्धतीने मी लाटून घेत असे. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता तेही मला नक्की सांगा. तसंही मी तुमच्या व्हिडिओमध्ये बघत असते सगळ्याच ताई खूप छान छान अशा रेसिपी आणि खूप छान छान त्यांचे ब्लॉग असतात, आवडतात मला बघायला. जेव्हा मी कमेंट करते तेव्हा बघून घेत असते ब्लॉग. तर पोळी लाटून झालेली आहे. हे बघा तवा पुसून घेतला, आधी तेलाचं मी ते भाजलेलं होतं कांदा खोबरं वगैरे, तर मग थोडंसं पीठ घेतलं त्याच्यानेच पुसून घेतला, म्हणजे काळी चपाती व्हायला नको बुवा असं म्हणून. तर नंतर चपाती भाजून घेत आहे मी. हे बघा तेलच लावून घेत आहे, तुम्ही तूप लावलं तरीही चालणार आहे, तूप लावलं तरीही चालणार. मी तेल लावूनच छानपैकी अशी खरपूस भाजून घ्यायची आहे आपल्याला, दोघी साईडने मस्त अशी भाजून घ्यायची आहे. बघा अगदी छान अशी फुललेली आहे चपाती आणि छान अशी बारीक पण झालेली आहे, जास्त जाड पण नाही लाटलेल्या. पुरण पण अगदी छान झालं होतं, घट्टसं पातळ झालं की मग ते पुरण बाहेर पडतं चपातीच्या पिठाच्या अगदी, म्हणून पुरण अगदी घट्ट असं वाटून घ्यायचं आहे. तर चपाती आहे बघा एक बनवून झाली, ही दुसरी बनवून घेतलेली आहे. त्यालासुद्धा तेल लावून छानपैकी दोघी साईडने मी इथून भाजून घेणार आहे. तूप लावून कोणीही खात नाही म्हणून तेल लावूनच मी इथे आता भाजून घेणार आहे. आणि दोघी साईडने अशा खरपूस भाजल्या ना तर छान लागतं खाण्यासाठी. म्हटलं चला आज हाच व्हिडिओ अपलोड करूया. दुसरा आहे बनवून तयार आहे, पण म्हटलं काल पण टाकायचं जमलंच नाही आणि सर्दी ते पण इतकं झालेलं आहे ना, ब्लॉग बनवायचंही मन नव्हतं आणि एवढा स्वयंपाक करायचा, खूपच धावपळ वगैरे होते, म्हणून म्हटलं थोडक्यात थोडं का होईना तुमच्यासोबत शेअर करूया. तर अशा पद्धतीने छान मऊ लुसलुशीत पुरणाच्या पोळ्या इथे बनवून घेतलेली आहे मीने. तर अजून बनवत आहे, तुमच्यासोबत जे डिटेलमध्ये ती शेअर केली. हे बघा, एक आता दुसऱ्या पद्धतीने थोडंसं गोल लाटून घ्यायचं आहे किंवा हातावरच त्याला थोडासा गोळा मोठा करायचा आणि आपण मोदकाची पारी करतो ना त्या पद्धतीने पारी करून अंगठ्याने पुरण इथं मध्ये लोटायचं आणि पीठ इथं वर करायचं. तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. अशीही तुम्ही पुरण भरून चपाती बनवू शकता. तर तशाही पद्धतीने मला बनवता येतं, त्या पद्धतीनेही बनवते मी. आणि कधीकधी मी 2 चपात्या छोट्या छोट्या लाटून मध्ये एका चपातीवर पुरण ठेवते, दुसरी वरून ठेवते, त्या पद्धतीने बनवतो. मला जमेल त्या पद्धतीने मी बनवत असते, म्हणजे या अशा 2-3 पद्धतीने बनवते. जसं जमलं बनवता बनवता 2-3 पद्धत जी येते ते ते मी ट्राय करत असते. तर असं माझं काम आहे. तर चला चालले आहे, गमतीचा भाग झाला, मी तसंच करत असते खरंच पण. तर आता मी इथे लाटून घेत आहे आणि हे पुरण लाटून घेतलेलं होतं ते आहे हे. तर छान घट्टसं असं झालेलं होतं ना, जास्त ड्राय पण नाही जास्त लूज पण नव्हतं झालेलं, ओलं म्हणजे एकदम असं पातळ, म्हणून अगदी छान अशा पोळ्या येत होत्या. तर अशा पद्धतीने मी सगळ्या म्हणजे जितक्या लागणार आहे, आम्ही 4-5 जण आहोत, तितक्या मी 4-5 चपात्या बनवून घेणार आहे इथे. मुलं तर दुसरं काही आमटी वगैरे खात नाही, त्यांना पुरणाच्या पोळ्याच खूप आवडतात, म्हणून तेच बनवून घेणार आहे मी इथे.
तर हे बघा, स्वयंपाक करून झालेला आहे. त्याच्यामध्ये हे ताट वाढून घेतलं आहे नैवेद्यासाठी. याच्यामध्ये छानपैकी कटाची आमटी बनवली आहे आणि इथे खीरसुद्धा बनवून झाली, तांदळाची खीर अजून उकळते येते. तर इथे छान पुरणाची पोळी आहे, हे बघा छान मऊ लुसलुशीत अशी बनवली. इथे पापड तळून घेतले आहे, थोडी कुरडई तळून घेतली आणि भात आहे. भज्या वगैरे आता नाही केले मी, ते संध्याकाळी करणार आहे. म्हटलं आता कोणी नाही खायला, तर यशचे पप्पा सतीशन ते येथील ड्युटीवरून संध्याकाळी, मग त्याच्यासाठी संध्याकाळीच बनवणार आहे. आता मुलांना फक्त पुरणाची पोळी आवडते म्हणून म्हटलं चला. तर ठीक आहे, नैवेद्याचं ताट मी इथे वाढून घेतलेलं आहे आणि आता आरत्यांची तयारी करून घेते. चला बघूया.
स्वयंपाक करून झाला, मग म्हटलं ताट घेतला, ताटामध्ये पुरण घेतलं, पुरणाचं अगदी छोटी छोटी गोळी घ्यायची आहे आणि आपण दिवे बनवून घ्यायचे आहेत त्याचे. कोणी कोणी पूर्ण ताटामध्ये असं पुरण थापतं आणि त्याच्यात असे होल करून मग वाता लावत असतं, फुलवाती असतील त्या. त्याच्यानंतर मग मी ना असे दिवेच बनवून घेते, आईला जसं बघत आलेली आहे त्याच पद्धतीने मी दिवे बनवते. आणि माघी पौर्णिमेला वर्षातून 4 ते 5 वेळा देवांची म्हणजे देवीच्या आरत्या वगैरे लागत असतात. तर तेच आज माघी पौर्णिमा आहे, तर होळीच्या आधी जी येते ते ते आरत्या लागत असतात, एक चैत्र पौर्णिमेलाही असतील.
तर या पद्धतीने आरत्या मी इथे लावून घेतलेल्या आहेत आणि सगळ्या आरत्या लावून घेतल्या. त्याच्यानंतर नैवेद्याचं ताटही ठेवलं, नैवेद्य वाहून घेतलं आणि देवीची आरती करून घेत आहे मी इथे. तर अशा पद्धतीने आजचं सकाळपासूनचं रुटीन होतं. थोडक्यात थोडं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि व्लॉग पूर्ण बघा शेवटपर्यंत. कोणाकोणाच्या घरी कुलदेवतेची अशा प्रकारे सेवा केली जाते, आरत्या वगैरे केल्या जातात, ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. थोडंफार 2-4 दिवसापासून सर्दी खासी हे सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे मग काही थोडंफार व्हिडिओ बनवायला काही मन नव्हतं, पण म्हटलं चला आज तरी बनवूया. कालही जमलं नाही आणि थोडं मोबाईलही स्टोरेज फुल झालेलं आहे, त्याच्यामुळे मग व्हिडिओ बनवायलाही थोडा प्रॉब्लेम येतो. आता बघू काय होतं ते. पण आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल असं मी गृहीत धरते आणि नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती होईल. आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान छान नवीन नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटत राहील.